नमस्कार, आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फावडे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय डब्यासाठी फ्लॉवरची भाजी. ऑफिस डब्यासाठी आपण फ्लॉवरची भाजी बनवतोय. तर फ्लॉवरचा गड्डा नळाखाली छान धुवून घेतला तरी देखील कीड काही निघत नाही. तर आता याची बुडूक आपण काढून घेतलेला आहे, बुडखाकडची साईड काढून घ्यायची आणि ही जी फ्लॉवरची फुलं आहे ती या पद्धतीने काढून घ्यायची. मोठं फूल आहे त्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं सुरीने आणि फुलं देखील छान अशी नळाखाली धुवून घेतली एक एक करून, म्हणजे काय कीड असेल ती निघून जाते. आणि तशी ही पावसाळ्यामध्ये फ्लॉवरमध्ये जास्त कीड असते म्हणून इकडे पाणी गरम केलं, त्याच्यामध्ये हळद घातली आणि त्याच्यामध्ये पाच मिनिट या फ्लॉवरला छान असं शिजू दिलं. मस्त फ्लॉवरची भाजी करण्यासाठी ती तयार आहे. आता एक कढई घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं, एक मोठा बटाटा घेतला, साल काढून घेतली, त्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या, धुवून घेतल्यानंतर पुसून घ्यायची, कारण बटाट्याच्या फोडी तेलात टाकल्या की पाणी ओढू नये. आता हे ज्या बटाट्याच्या फोडी आहेत त्या मस्त अशा क्रिस्पी करून घ्यायच्या. दोन चमचे तेल आपण कढईमध्ये घातलं होतं, तेवढ्यामध्येच या बटाट्याच्या फोडी मस्त अशा क्रिस्पी झालेल्या तुम्हाला दिसत आहेत. त्या आता मी काढून बाजूला घेतल्या आणि जी पाच मिनिट आपण बॉईल करून घेतलेली फ्लावरची ही फुलं आहेत, कारण आपण तिला बारीक कापलेलं नाही तर हातानेच ही फुलं आपण काढून घेतलेली आहेत. तर याला त्याच कढईमध्ये आपण बटाट्यासारखं छान असं क्रिस्पी करून घेणार आहोत. तेल थोडं कमी वाटते म्हणून एक छोटा चमचा मी त्याच्यामध्ये तेल घातलं आणि मध्यम ते मोठ्या गॅसवरती आपल्याला ही चांगली क्रिस्पी करून घ्यायची आहे. मस्त क्रिस्पी झाली की याच्यामध्ये आपल्याला थोडासा मसाला घालायचा आहे. तर त्याच्यासाठी ज्या बटाट्याच्या फोडी आपण क्रिस्पी करून घेतल्या होत्या मस्त, तर त्या देखील याच्यामध्ये मिक्स केल्यात आणि दोन्ही फ्लॉवर आणि बटाटा मिक्स करून त्याच्यावरती थोडासा मसाला घातला. मसाल्यामध्ये फक्त थोडंसं तिखट, जिरी आणि मीठ घालून बाजूला काढून ठेवलं. आता त्याच कढईमध्ये जिरी, मोहरी, कांदा, कढीपत्ता परतून घेतला. त्याच्यामध्येच एक टोमॅटो बारीक कापून घातला. टोमॅटोवरती लगेच मीठ घातलं जेणेकरून टोमॅटो पटकन शिजला जाईल. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. तर याच्यामध्ये एक मोठा चमचा धना पावडर, थोडीशी हळद घालायची कारण आपण फ्लॉवरला हळद घातली होती, जिरी पावडर, लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार आणि थोडासा गरम मसाला मिक्स करायची. आणि आता हे वाटण थोडंसं सुकं सुकं दिसते, तर त्याच्यामध्ये मी एक चमचाभर वाटण घातलेलं आहे दुसरं, जे की सुकं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे वाटण एक पळीभर घातलं आहे. चांगलं मिक्स केलं. त्याच्यामध्ये एक पळीभर पाणी मी घातलेलं आहे. भाजी आपल्याला थोडीशी ओलसर करायची आहे, लपथपीत भाजी.
तर आता हिला थोडीशी उकळी काढून घेतली आणि आता याच्यामध्ये आपण ज्या भाज्या क्रिस्पी मस्त तळून घेतल्या होत्या, कमीच तेलामध्ये मस्त ह्या तळल्या गेल्यात. फ्लॉवर आणि बटाटा मस्त क्रिस्पी झालेला आहे. ही भाजी तुम्ही एकदा करून पहा, खूप चवीला छान लागते. बटाटा आणि फ्लॉवर घालून भाजी चांगली मिक्स केली. थोडा वेळ झाकण ठेवायचं. मीठ चवीनुसार तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आपण अगोदरच फ्लॉवरला मीठ टाकलेलं असेल तर अंदाज घेत मीठ टाकायचं. झाकण ठेवलं आणि एक दोन मिनिट वाफेवरती शिजू द्यायची मंद आचेवरती. मस्त ही बटाटा फ्लॉवरची भाजी ऑफिस डब्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला भाजीमध्ये थोडीशी ग्रेव्ही हवी असेल, भाजी थोडीशी ओलसर हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही घालून भाजीला छान उकळी काढू शकता. मस्त भाजी तयार झालेली आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि एकदा मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करू. मस्त भाजी तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.